पंधरा ऑगस्ट विशेष. श्री सावळ्या दादो महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांना व वस्तीतील नागरिकांना खाऊचे वाटप. भवानी पेठ मड्डी वस्ती परिसर येथील कतारी वस्ती पालावरच्या अभ्यासिकेत एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त यंदाही श्री सावळ्या दादो महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने अभ्यासिकेत आज दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सर्वप्रथम शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेला अभ्यासिकेतील अभ्यासू विद्यार्थी चिरंजीव श्रीनिवास कोळी व समर्थ कुंभार यांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर अभ्यासिकेतील लहान मुलांना व वस्तीतील नागरिकांना इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जयचा जयघोष करून जिलेबीचे वाटप करून मोठ्या आनंदी व उत्साही वातावरणात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी कुमारी अर्चना हबगोंडे व आशा भिसे, खुशी कतारी, समर्थ कुंभार यांनी भाषणे सादर केली. त्यानंतर प्रज्ञा जाधव, खुशी कतारी, आशा भिसे, रुपाली जाधव, अर्चना हबगोंडे यांनी भक्तिगीते गायली व तसेच अभ्यासिकेचे शिक्षक सिकंदर कतारी यांनी शहीद भगतसिंग यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगितली. सूत्रसंचालन रुपाली जाधव यांनी केले तर आभार आशा भिसे यांनी मानले व कार्यक्रमाचे नियोजन अंजली जाधव यांनी केले तर आयोजन अभ्यासिकेचे शिक्षक सिकंदर कतारी यांनी पाहिले. Maharashtra Police News चोवीससाठी सोलापूर उपसंपादक नागेश कोळी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ मंगनाथ कुंभार आहे. माझ्या शाळेचे नाव श्री देवा मंदिर पालावरची अभ्यासिका चौऱ्याऐंशी भवानीपेठ सोलापूर आहे व आज मी
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्चना सिद्धाराम हुबगोंडे आहे व माझ्या शाळेचे नाव श्री देवा मंदिर पालावरची अभ्यासिका कतारी वस्ती सोलापूर आहे. मी
मेरा मुल्क मेरा देश मेरा ए वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन.
ज्यांच्या शौर्यामुळे भारताचे भाग्य उजळले, ज्यांच्या शौर्यामुळे भारताचे भाग्य उजळले. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. इथे उप श्री सा सर्वप्रथम श्री सावळा महास्वामीजी बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने मी ते उपस्थित सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत करते व सस्नेह.